हे असं सांगणं हे बरोबर नाही. हे कोणीही काल वंचितच्या बाबतीमध्ये चर्चा खूप पुढे गेली. आता ठीक आहे, परत ते एक प्रस्ताव जो आहे त्या प्रस्तावावर चर्चा झाली, ते त्यांच्या कार्यकारिणीत प्रस्ताव ठेवणार, चर्चा होईल. कारण ते लोकशाही मानणारा त्यांचा पक्ष असल्यामुळे कार्यकारिणी वगैरे खूप वर्किंग कमिटी त्यांची आहे, अशा अनेक कमिट्या असल्यामुळे त्या कमिटीतून या कमिटीत गेल्यावरती ते आमच्याकडे परत स्वतः चर्चेला बसू आणि आम्ही त्यांचं पूर्ण समाधान करायचं ठरवलेलं आहे. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी यांचं पूर्ण समाधान करायचं, कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशी भूमिका घेणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये जे मायावती करतायत त्याला पूर्ण विरोध प्रकाश आंबेडकर साहेब करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.